आज आपण करणार आहोत nagpanchamiच्या नैवेद्यासाठी पुरणाचे दिंडे. असं म्हणतात की nagpanchamiच्या दिवशी चुलीवर तवा ठेवला जात नाही, म्हणूनच पुरणपोळ्या न करता पुरणाचे दिंडे नैवेद्यासाठी केले जातात. प्रत्येकजण आपापल्या प्रथेनुसार वेगवेगळे पदार्थ करतात. चला तर पुरणाचे दिंडे कसे करायचे ते बघूया. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे एक मोठी वाटी चणा डाळ घेतली आहे, ती छान निवडून घेतली. एका भांड्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे. डाळीमध्ये पाणी टाकायचं. एका पाण्याने डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची, हाताने अशी चोळून घ्यायची आणि त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ भिजण्यासाठी अजून त्यामध्ये पाणी टाकूया. अर्धा तास डाळ ही छान भिजू द्यायची आहे. डाळ आपली अर्धा तासानंतर छान भिजली आहे. भिजलेली डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची. मी इथे पाण्यासकटच डाळ टाकत आहे. मी इथे पाण्यासोबतच डाळ टाकत आहे. त्यामध्ये अजून पाणी टाकायचं. 1 इंच इतकं वरती असेल असं पाणी टाकायचं. पाऊण टीस्पून हळद टाकायची कलर येण्यासाठी. 1 चमचा तेल टाकायचं, म्हणजे डाळ आपली छान मऊ शिजते. मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एका ताटामध्ये चाळणी घेतली, त्यामध्ये गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. मी इथे गव्हाची कणिकच वापरली आहे, यामध्ये मी मैदा नाही वापरते. थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं. पाऊण टीस्पून इतकी हळद टाकायची कलर येण्यासाठी. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं. पीठ आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला चपाती करतो असंच पीठ भिजवायचं आहे, काही घट्ट भिजवायची गरज नाही. पीठ आपलं छान भिजलं आहे. त्यामध्ये 1 चमचा भर तेल टाकायचं आणि छान मळून मळून घ्यायचं आहे. सर्व छान एकजीव करून घ्यायचं. पीठ आपलं छान भिजलं आहे, बघू शकता. झाकण ठेवायचं. डाळ ही आपली छान शिजली आहे, चेक करूया. एकदम मऊसूत अशी डाळ शिजली आहे, बघू शकता. ह्या डाळीमधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, येळवणी म्हणतात त्याला. कढईवर मी इथे पुरणाची चाळणी ठेवली, त्यामध्ये ही डाळ ओतून घ्यायची आहे.
जे आपण हे पाणी काढून घेणार आहे त्याची आपल्याला आमटी करायची आहे. आम्ही याची आमटी करतो, सार पण म्हणतात त्याला. एक 10 मिनटं ही डाळ मी अशी चाळणीमध्ये ठेवणार आहे. 10 मिनिटांनंतर डाळ आपली छान कोरडी झाली आहे. पुन्हा कुकरमध्ये टाकायची आहे. जितकी आपण डाळ घेतली होती तितकंच आपल्याला बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. एक वाटी डाळ घेतली होती, एकच वाटी आपल्याला गूळ टाकायचा. मी इथे गूळ टाकून घेतला. छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसवर कुकर ठेवलं आहे. मध्यम आचेवर आपल्याला डाळ ही छान शिजू द्यायची आहे गूळ वितळेपर्यंत. 5 ते 6 मिनिटांनंतर बघू शकता गूळ छान वितळला आहे डाळीमध्ये. हे पूर्ण मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरच करायचं म्हणजे डाळ छान मऊ होते, पुरण करायलाही सोपं जातं. डाळ आपली छान घट्ट झाली आहे. पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. पुरण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चमच्याने मी इथे पुरण छान बारीक करून घेतलं. पुरण आपलं छान तयार झालं आहे. पीठ आपलं बघू शकता किती छान भिजलं आहे. पिठामधला छोटासा एक गोळा घ्यायचा. puranpoli करतो इतकाच गोळा घ्यायचा आहे छोटासा. पोळपाटावर थोडंसं पीठ लावून आपल्याला पोळी याची लाटून घ्यायची आहे. पातळच लाटायची म्हणजे दिंडे खायलाही खूप छान लागतात. थोडंसं पीठ लावून मी हे चपाती लाटून घेणार आहे. तेल लावून लाटलं तरी काही हरकत नाही. या पद्धतीने मी इथे चपाती लाटून घेतली. छोटासा पुरणाचा गोळा घ्यायचा, थोडासा असा लांबट करून घ्यायचा, चौकोनी आकार द्यायचा त्याला थोडासा. दोन्हीही बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे चपाती. ह्या बाजूने झाली की दुसऱ्या बाजूने फोल्ड करायची. चारही बाजूने चपाती अशी फोल्ड करून घ्यायची, थोडीशी अशी दाबून घ्यायची. असे दिंडे तयार करून घ्यायचे आहे. त्यामुळे ही पीठ चपाती करतो त्याच पद्धतीने पातळ असायला हवं. सर्व दिंडे मी असेच तयार करून घेणार आहे. आपल्याला हे दिंडे वाफून घ्यायचे आहे. एक चाळणी घेतली, त्यावर केळीचं पान ठेवलं आहे. मी इथे केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलं. केलेले दिंडे चाळणीमध्ये ठेवायचे आहे. मी इथे 5 दिंडे करून घेतले. कढईमध्ये पाणी छान गरम झालं आहे. हे चाळणी त्यावर ठेवायची. 15 मिनटं मध्यम आचेवर छान वाफवून घ्यायचे आहे. 15 मिनिटांनंतर बघू शकता दिंडे आपले छान वाफून झाले.
आमच्या लहानपणी nagpanchami म्हटलं की उत्साह वाटायचा. आम्ही सकाळी लवकर उठायचो. माझे आजोबा बाबळीच्या झाडाला झोका बांधायचे. आम्ही दिवसभर झोका खेळायचो. पूर्वी जुन्या बायका पाळणे म्हणायच्या, गाणे म्हणायच्या. असे म्हणतात की 5 झोके खेळायलाच पाहिजे, अशी प्रथा होती. आता शहरामध्ये हे बघायला मिळत नाही. असे जुने दिवस आठवले ना खूप छान वाटतं. सर्वांना nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची रेसिपी आवडली असेल तर Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.